अ, नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
शेख अफरोज, राहणार जमालवाडी, राजेरे टाकली,
तालुका खुलताबाद.
तालुका खुलताबाद.
हां. तर आपल्या हातामध्ये हे आर पी शहात्तर आहे आणि soilguard.
हो. हो.
तुम्ही या मिरचीसाठी कधी सोडलं होतं?
हो. एक पंधरा एक दिवस झाले.
पंधरा दिवस झालेले आहे.
हो हो.
खाली ड्रीपमध्ये का?
हो, ड्रीपमध्ये.
आणि दुसरं याची फवारणी केली आणि ड्रीपमध्ये काय काय सोडलं होतं?
फवारणी बी केलेली याची. हा. हे
दोन्ही पण, soilguard आणि आर पी एस.
हा. हम्म.
तर तुम्हाला काय फरक दिसून आला बरं?
तर फरक तर तुमच्या समोर आहे सर, एकदम एक नंबर फरक आहे, एकदम क्वालिटी छान आहे.
हां, क्वालिटी छान आहे.
हो.
बरं, तुम्हाला आवडलं हे प्रोडक्ट?
एक नंबर आवडलं.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना सांगणार का?
हो, एक नंबर सांगणार ना.
हां, आता याच्या अगोदर तुम्ही मिरचीचे प्लॉट घेतलेले आहे का मागच्या वर्षी पण?
हो, आहे. ते ते तिकडे बी आहे, पण त्याला बी सोडून आता.
आता सोडू, पण मागे याच्या अगोदर घेतला असा काही प्लॉट निघाला आहे तुमचा?
नाही नाही, असा प्लाट नाही आला अजून.
हां, बरं, काय काय फरक दिसला तुम्हाला याच्यामुळे?
याला फुलं बी आहे, पान एकदम चांगले आहे.
जाड पाणी आहे की नाही? हां,
हा, शेंडा बी एकदम भारी आहे.
शेंडा एकदम व्यवस्थित आहे. परत फुटवेबद्दल कसं म्हणणं आहे तुमचं?
हा, फुटवं तर लई आहे.
फुटवे भरपूर आहे की नाही? हां,
हम्म, फुटवं तर इतके आहे का पायच काम नाही केलं.
आणि एक सारखी समजा उंची पण हाईट सारखी आहे.
पुरी पुरी हाईट सारखी आहे.
बरं, तुमची मिरचीची लागवड झाली आता किती दिवस झाले समजा लागवड होऊन?
दोन महिने झालेले बरोबर.
दोन महिने.
हो.
बरं, तुमच्यासारखीच अशी लागवड झालेली मिरची असतीलच, त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक आहे?
आहे ना, आहे ना. लई बडा मोठा फरक आहे.
फरक आहे.
हो.
त्यांची वाढमध्ये आपली वाढ जास्त आहे.
वाढ कमी आहे यार, फुटवा फुटवा नाही आहे और डेरा बी नाही त्याला असं चांगलं.
हां, जे दुसऱ्यांचा नाही आहे समजा याला तुमच्या मित्र कंपनीने लावलेले असेल.
हम्म. हो, ल लई मित्रांना लावलेलं
हां, खूप लावलेले. हां, तर मग हे आर पी शहात्तर आणि soilguard वापरून तुम्ही खुश आहे?
एक नंबर खुश आहे ना मग.
हां, आता तुम्ही एकदम प्रत्येक शेतकऱ्याला सांगणारच आहे, है की नाही?
हो, सांगणार सांगणार हो.
आणि दुसरी गोष्ट, आतापर्यंत या दोन महिन्यामध्ये याच्यावर सध्या काही अशी कीड वगैरे काही याचा मावा वगैरे तुटुडे काही सध्या काहीच नाही.
हम्म. नाही नाही, काहीच नाही तिला. नाही नाही.
म्हणजे इतर तुम्ही कीटकनाशक फवारलेले नाही सध्या
नाही, फवारणी केलेलीच नाही आहे, फक्त हलकी सलकी केलेली आहे ते.
केले? हां, सगळं आपलं आर पी शहात्तरची फवारणी, सोइलगार्डची फवारणी.
हा. हो. हो हो.
हां, तर या ठिकाणी बघू शकता एक सारखा प्लॉट आहे. आजची तारीख आहे आपल्याकडे जवळपास किती तारीख आहे आपली? दोन एप्रिल दोन हजार चोवीसला आपण या ठिकाणी उपस्थित आहे, है की नाही?
हम्म. हो.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.